जयशिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो येत्या नऊ नोव्हेंबरला चंद्रदाता पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी श्री बैलगाडा शर्दीचे मैदान पार पाडणार आहे मित्रांनो या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आता प्रत्येकाचाच कस पणाला लागणार आहे कारण यावेळेस एक दिवसा एक बैल आणि एक आदत एक बैल असे मैदान पार पाडणार आहे त्यामुळे प्रत्येकाचाच कस पणाला लागणार आहे तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही फिक्स पैरे व अंदाजित पैरे जाणून घेणार आहोत तर मित्रांनो या नऊ नोव्हेंबरच्या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा पायरा फिक्स झालेला आहे तर मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा तेज आपल्याला चित्तरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे तर मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साजच तेज आणि चित्तर या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी सज्ज आलेल्या आहेत तर मित्रांनो आत्ताच पार पडलेल्या पाचवड मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या घरच्या सजाने म्हणजे चित्तर आणि तेजाने प्रथम क्रमांक के केला होता त्यामुळे हीच जोडी आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये देखील पाळताना पाहायला मिळणार आहे तर मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा जो काही दिवाना आहे तो दिवाने आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांच्या चिक्यासोबत पाळताना पाहायला मिळणार आहे तसेच मित्रांनो उर्मिलाताई यांचा अर्जुन आहे तो आपल्याला कंदूरच्या राजासोबत पाळताना पाहायला मिळणार आहे तर मित्रांनो या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी उर्मिलाताई यांचा घरचा सहज पाळताना पाहायला मिळणार आहे गोटकरांचा रॉकेट सर्जा आपल्याला बबलूजाच्या किल्ले मजिंद्रगड यांच्या राजासोबत पाळताना पाहायला मिळणार आहे आपल्या सर्वांचा लाडका शाकीरबाई यांचा जो काही चिमण्या आहे तो आपल्याला अमित भाडा यांच्या वादळीसोबत पाळताना पाहायला मिळणार आहे तर मित्रांनो चिमण्या आणि वादळ हा घरचा सहजच आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पळताना पाहायला मिळणार आहे किरणअप्पांचा रैना आपल्याला जलवासोबत पाळताना पाहायला मिळणार आहे तर मित्रांनो किरणअप्पांचा सुद्धा घरचा साजच फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पाळणार आहे तसेच मित्रांनो आता आपण अंदाजित पैरे जाणून घेणार आहोत तर मित्रांनो सोन्या बाऊसाकर आपल्याला लोणंदकरांच्या भवऱ्यासोबत पाळताना पाहायला मिळू शकतो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पहिलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट हिंद केसरी सरजा आपल्याला बाजा सोबत पळताना पाहायला मिळू शकतो तर मित्रांनो बाजा आणि सरजा हा घरचा सजा आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो आपल्या सर्वांचा लाडका मोइल शुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पृथ्वीदाता कुटवडे यांच्या बैजासोबत किंवा कार्तिकसोबत पाळताना पाहायला मिळू शकतो आपल्या सर्वांचा लाडका राहुलदाता पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथूर आपल्याला शाकीरबाई यांच्या राजासोबत पाळताना पाहायला मिळू शकतो कारण मित्रांनो शाकीरबाई यांचा राजा आणि मथूर या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळत असतो त्यामुळे मथूर आणि शाकीरबाई यांचा राजा आपल्याला पाळताना पाहायला मिळू शकतो कारुंडे एक्सप्रेस चिक्या आहे तो आपल्याला उंबरमळे यांच्या सर्जासोबत पळताना पाहायला मिळू शकतो कारण मित्रांनो चिक्या कायम टॉपच्याच नियोजनात पळत असतो आणि मित्रांनो सध्या आता उंबरमळेकरांचा सर्जा टॉपचा नंदी आहे आणि त्यामुळे उंबरमळे यांचा सर्जा आणि चिक्या ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या